मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील धुळदेव येथील ग्रामदैवत श्री धुळोबा देवाची यात्रा येत्या शनिवार बारा एप्रिल ते बुधवार सोळा एप्रिल रोजी संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे श्री धुळदेव देवस्थान ट्रस्ट आणि धुळदेव ग्रामस्थांनी पाच दिवस सांस्कृतिक, धार्मिक मनोरंजन, कुस्ती आणि बैलगाडी शर्यतीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. तरी महाराष्ट्रातील सर्व मानकरी आणि भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री धुळदेव देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी केलं आहे. शनिवार बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती उत्सवानिमित्त पाच गावच्या गजी मंडळाच्या गजनृत्याचा कार्यक्रम आयोजित केला. सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री नऊ वाजता उदनवाडीचे हरिभक्त पारायण विनायक महाराज गुरव आणि मंगळवेढ्याचे हरिभक्त पारायण नंदू महाराज गोडसे यांचा जुगलबंदी भारुडांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे खोरेवाडी आणि बेंद कोळेकर भावकी यांचे सौजन्य आहे. रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी देवाच्या भंडारा आणि गजनृत्य खेळ आणि भव्य बैलगाड्यांची जंगी शर्यत आयोजित करण्यात आली होती. सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता महानैवेद्य, आरत्या आणि गजनृत्य खेळ होणार आहेत. दुपारी दोन वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान होणार आहे. रात्री नऊ वाजता हरिभक्त पारायण सावता केशव फुले महाराज यांचा रंगीत संगीत सोंगी भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे बापू अमृता कोळेकर यांचे सौजन्य आहे. मंगळवार पंधरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता भंडारा कार्यक्रम आणि गजनृत्य खेळ कार्यक्रम होणार आहे. रात्री नऊ वाजता पुणे येथील ऑर्केस्ट्रा जत्रा जल्लोषाचा करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी ढोल ताशांच्या गजरात हलगी सनई चौघड्यांच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री धुळोबा देवाच्या पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात छबिना काढण्यात येणार आहे. सायंकाळी पाच वाजता गजनृत्य खेळ होणार आहे. तरी या सांस्कृतिक, धार्मिक मनोरंजन, कुस्ती आणि बैलगाडी शर्यती या कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री धुळोबा देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांनी केम पाहिलं आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.